श्री अपराजित योद्धा मन्या मन्या बैलाचे मालक आहेत राजू शेठ जवळेकर, ते येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते ह्या जोडीचा सत्कार होईल.
मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण शिरंबे या ठिकाणी आलेलो आहे. जवळपास शंभर वर्षाची परंपरा या अ, बैलगाडी क्षेत्राला आणि या गावाला या बैलगाडी क्षेत्राची शंभर वर्षाची परंपरा आहे. आज अ, मैदान कसं होणार आणि सर्वात महत्वाचं खास आकर्षण म्हणजे अ, आजच्या मैदानामध्ये अ, जे उद्या मैदान होणार आहे या मैदानामध्ये मथुर आणि बकासुर बैलगाडी क्षेत्रातील दोन्ही टॉपची बैल आहेत. Sandy Yadav याच गावचे आहेत आणि त्यांना हा योग जुळवून आणलेला आहे की ही दोन बैल उद्या एकत्र पळणार आहेत. आणि मैदानाचा संपूर्ण आढावा, फाटी कशी झाली किंवा मैदान अ, स- अजून नियोज आयोजकांनी काय नवीन गोष्टी ऍड केल्या ते आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अ, दादा, अ, सर्वात प्रथम अ, तुमचं धन्यवाद की महाराष्ट्रातील एक तुमच्या गावानं परंपरा अ, केली की एक टॉपची दोन बैल, जी बैल कधी एकत्र पळत नव्हती, सँडी भाऊंच्या यानं पळाली आज, अ, उद्या पळणार आहेत मैदानात. आता मैदानाचं कसं नियोजन होणार आहे काय किंवा म- मैदान किती वर्षाची परंपरा मी सांगितलं, परंतु थोडासा तुमचा जुना इतिहास सांगा.
नक्कीच आमच्या गावची जी जुनी जाणती लोक आहेत, जो शंभर वर्षाची आपली परंपरा आहे मैदानाची, आणि मैदान कसं असावं याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिरंबेच्या बैलगाड्या शर्यती त्या उद्या तर नक्कीच आपल्याला बघायला मिळतील. आणि मैदान कसं करावं की बाबा कोणत्याही प्रकारची पार्सलिटी नाही, कोणत्याही प्रकारचं कुणावर अन्याय नाही, असा कोणताही प्रकार शिरंबे गावच्या मैदानात होत नाही आणि होणारही नाही. उद्या जे मैदान असेल ते मुख्य जनावरांच्या अन्याय होणार नाही अशा पद्धतीनं असेल. तो मालक कितीही जवळचा असू दे कोणाच्याही, पण मैदान हे एक नंबरच होणार.
अ, दादा, बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे किंवा काय?
आमचं पहिलं बक्षीस जे आहे ते H F deluxe two wheeler गाडी आहे. दुसरं बक्षीस जे आहे ते एक्केचाळीस हजार आहे. तिसरं आहे ते एकतीस हजार आहे. चार नंबरला आहे ते एकवीस हजार आहे. पाच नंबरला आहे ते अकरा हजार आहे. सहा नंबरला आहे ते सात हजार आहे आणि सात नंबरला आहे ते पाच हजार रुपये आहे. त्याच्याबरोबर पहिल्या क्रमांकाला एक छकडा आहे आणि चांदीची गदा आहे. दोन नंबरला दोन मॅट आहेत आणि बाकीच्या गाडीवानांना जे फेऱ्यामध्ये येतील त्यांना एक मानाचा फड्या आहे प्रत्येकाला. अशा पद्धतीचं आमचं बक्षिसाचं स्वरूप आम्ही ठेवलेलं आहे.
अ, आता उद्या कसं आहे, उद्या दोन महाराष्ट्रातील नामवंत बैल तुमच्या मैदानात पाहणार आहेत. अ, लोकांचं नियोजन कसं केलंय? सर्वात महत्वाचं पब्लिक भरपूर येणार तुमच्या मैदानाला, न भूतो ना भविष्य तुमच्या गावात आलंय एवढं पब्लिक येणार आहे, ह्याचं नियोजन कसं करताय?
प्रथमतः ते जे दोन बैल येणार आहेत ते आम्ही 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 स्वतः नशीबवान मानतो की आमच्या सँडीच्या म्हणण्यानुसार ते आमच्याकडे बैल येत आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करतोय. आणि आपण पब्लिकला जे कंट्रोल करायचं काम करतोय, अं, बऱ्याच तुम्ही अड्ड्यामध्ये पाहिलं असेल, मैदानामध्ये पाहिलं असेल की बॅरिकेड असतात लाकडाचे. आम्ही चार चाकी ट्रेलरच लावतोय की वर उभं राहायला येईल आणि खाली पण बसायला येईल आणि भरपूर सेफ्टी होईल आणि त्याच्याबरोबर बॅरिकेड पण आहे. अशा पद्धतीने आम्ही पब्लिकचं नियोजन केलेलं आहे. त्याच्याबरोबर आम्ही पाण्याचीही सोय केलेली आहे.
लोकांना बी आव्हान करा की बैल तुमच्यामुळं बैलांवरती अन्याय होऊ नये.
नाही, ते नक्कीच, कारण जे मैदान बघायला येणारे जी मंडळी असते ते रोजची असतात, त्यांना माहित आहे की आपली खबरदारी कशी घ्यायची. तरी तुमच्या माध्यमातून मी आव्हान करतो लोकांना की आपापल्या जबाबदारी या गाड्या पाहायच्या आहेत.
अं, दादा, आता निकाला संदर्भात कसं असणार आहे? निकाल फाटी किंवा लॉबी टचचा काय अं, विषय असणार आहे?
निकाल जो असणार आहे आपला, तो निकाल हा जो आपल्या बैलाच्या शरीराचा जो भाग पुढे असेल त्याच्यावर निकाल दिला जाणार आहे. मग तो तोंड असो, पाय असो, त्यावरच निकाल दिला जाणार आहे. आणि आमचा काल निर्णय झालेला की लॉबी टचला निकाल द्यायचा नाही, पण अं, नंतर सँडेबांना खूप कमेंट आल्या, बैलगाडी शर्य मालकांचे खूप फोन आले की हा निर्णय थोडासा बदला. त्यामुळे आमचा निर्णय पुन्हा बदलला आहे की लॉबी टचला निकाल असणार आहे, फक्त जर गाडीने तास बदललं तर ती गाडी बाद दिली जाणार आहे.
दादा, आता काय माहितीये का, अं, प्रत्येक मैदानात मस्त भरणी दाखवली जाते, परंतु हातात चिठ्ठ्या ठेवल्या जातात. अनेक ठिकाणी लॉट पाडण्यामध्ये गोळ केलं जाते. आपला लॉट कसं पडलं जातील किंवा काय?
त्या संदर्भात असं सांगतो की आमच्या इथे लॉट पाड पाडणार आहेत आणि ते चिठ्ठी भरणी जी म- यात्रा कमिटीच्या हातात असते, तर त्यातनं गैरसमज होत आहेत बैलगाडी मालकांचे. तर ह्या वर्षापासून आम्ही जे बैलगाडी मालक आहेत, रितसर प्रेक्षकांच्या मधनं स्वतः बैलगाडी मालक जरी आले ती चिठ्ठी काढायला तरी त्यांना कुणीही अडवणार नाही. त्यांच्या हातानं आपण चिठ्ठी पाडून त्यांच्या मनात कुठलीही शंका राहणार नाही लॉटच्या बाबतीत. अशा पद्धतीने आपण लॉट पाडणार आहे. आणि दुसरा विषय, शिरंबे गावची यात्रा असल्यामुळे पै पाहुणे येतात. बैलगाडी मालकांनी अशी कुठलीही शंका बाळगू नये की तो अध्यक्षाचा पाहुणा आहे, तो सरपंचाचा पाहुणा आहे, त्याला मधनं चिठ्ठी दिली जाईल, लॉट पाट मधनं पळवली जाईल, अशी कुठलीही शंका न बाळगता कुठल्याही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही, बैलांवर अन्याय होणार नाही, हे जी यात्रा कमिटी काळजी घेणार आहे. त्यामुळे सर्वांनी प्रतिसाद द्यावा.
अं, दादा, आता काय होतंय, महाराष्ट्रामध्ये मैदान भरपूर घेतात, लाख कोटी काय काय थार बक्षीस यायला लागलेली आहेत, परंतु मैदान अंधारात होतंय. उजेडात सकता लोकांना, प्रेक्षकांना बघा येणार, बैलांना उजेडात पळता येणार. तुमचं मैदान कितीला चालू होईल, कितीला बंद होईल, किती वाजता फायनल होईल?
सर्वप्रथम अ, निसर्गाची नाळ या युट्यूब चॅनलच्या अ, सर्वे सर्व अमोल मोठे हे आमच्या गावात आल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
अ, आमचं मैदान अ, नऊ वाजता चालू होणार आहे. या मैदानाला शंभर वर्षाची परंपरा आहे. ते मैदान अ, तुम्ही बघता येतं कुठं लाईटची व्यवस्था केलेली नाही, त्यामुळे हे मैदान उजेडाच्या आत त्याचे सेमी फायनल सर्व उजेडाच्या आतच होणार आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे महाराष्ट्राची लाडकी बैलजोडी मथुर आणि बकासूर युट्यूब संघटनेचे अध्यक्ष आमचे मित्र Sandy Yadav यांनी या जोडी एकत्र येण्यासाठी आटोकाट प्रयत्न केलेत. त्या प्रयत्नाला उद्याच्याला शंभर टक्के यश येणारच आहे. आणि सर्व बैलगाडा बैलगाडी मालकांच्या मनावर अधिराज्य करणारी जोडी उद्याच्याला शिरंबी नगरीत पाळणार आहे.
नक्कीच
त्यामुळं इथं मैदानात कुठल्याही प्रकारचा गैरवर्तणूक किंवा मैदानाला गालबोट लागेल अशी कुठली गोष्ट होणार नाही. आणि आठ वाजता नाव रजिस्टर नोंदणी चालू होणार आहे. बाराला बंद म्हणजे बंद होणार. तिथं कोणाचा पाहुणा आला, कोणाचा जवळचा संबंध आहे, माझा पाहुणा आणि कोण मित्र आहे त्याचा कोणाचा इथं कायच म्हणजे सबब ऐकून घेतली जाणार नाही, चालून पण देणार नाही. बाराला बंद म्हणजे बंदच होणार. सहा वाजता फायनल होणार म्हणजे होणारच. आणि पंचांचा निर्णय हा मान्य राहील, तिथं कुठलीही पार्सलिटी होणार नाही.
नक्कीच धन्यवाद. काल वडकीचं जसं साडेपाच ला फायनल झालं त्या पद्धतीनं आपणही फायनल करा. आपल्या गावाची परंपरा, शंभर वर्षाची परंपरा जपा अशी विनंती. बागायत क्षेत्र असल्यामुळं अं, काळवटीचंच रान आहे. पल्ला किती किंवा काय?
पल्ला सर्वसाधारण आठशे फूट आहे आणि ऊसाचं रान असल्यामुळे रोटर केलेला आहे. रान सगळं रेवट्याचं आहे, त्यामुळे आम्ही पल्ला आठशे फूट ठेवलेला आहे आणि पुढे थांबायला जागा एक सहाशे फूट आहे.
पुढं थांबायला वगैरे जागा भरपूर आहे, काय अडचण नाही.
भरपूर जागा आहे, बैल बांधायला जागा आहे, तशी काय अडचण नाही.
तसं या शेतकऱ्यांचं धन्यवाद मानलं पाहिजे की
शेतकऱ्यांनी आम्हाला लय मोठं सहकार्य केलेलं आहे. म्हणजे आम्ही सगळे बांध बिंद होते सगळे फोडून पुढे कॅनल होता तो सगळा मुजून टाकलेला आहे, त्यामुळे कुठलीही अडचण येणार नाही बैलांना.
विहिरीचं वगैरे कुठं काय अडचण.
नाही ना, विहिरीचं कुठं जिथे काय नाही.
अं, मित्रांनो बघा, बैलगाडी क्षेत्राला खरी रंगत आणणारा आणि आज इतिहास घडतोय तो सातारा जिल्ह्यातनं. सँडी भाऊ असतील याच गावचे, सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील शिरंबे गाव, आमचंही गाव सातारा जिल्ह्यातलं आहे. आज एक महाराष्ट्रात जी गोष्ट घडत नाही अशी गोष्ट कसं तुमच्या डोक्यात आलं? पाठीमागच्या मैदानाला सुद्धा जो मोठ्या लक्ष होता तो लक्षाची आणि छोटा लक्ष तुम्ही इथं आणण्याचा प्रयत्न केला होता आणि या मैदानाला कसं तुमच्या डोक्यात आलं की ही जोडी पळावी? आज बैलगाडी क्षेत्रात सगळा वादविवादाचा विषय, परंतु एक तुम्ही माणसांची मन जुळवण्याचं काम करताय. आज कसं डोक्यात आलं तुमच्या किंवा काय?
अ, पहिल्या प- प्रथम तुमचं स्वागत आहे. तुम्हीही बैलगाड्या साता समुद्र पार अ, पोहोचवण्याचं काम करता. शिरंबेगाव पहिल्यापासून काय ना काहीतरी बैलगाड्याच्या क्षेत्रात वेगळं काय ना काहीतरी प्रयोग क- करत असतो. तुम्ही बघताय सगळी यंग ब्रिगेड असते. आणि अ, मी एक वाक्य टाकलेलं की हे आमच्या गाववाल्यांनी जी संकल्पना मांडली की आपण करूया, पण सगळ्यात महत्वाचे जे बैलगाडी प्रेमी आहेत त्यांच्यासाठी हा प्रयत्न आहे. तुम्ही म्हणताय जसं बैलगाडी क्षेत्र थोडं वेगळ्या वाटेने चाललंय, तर एक अ, ह्यातून एक नवीन सकारात्मक ऊर्जा घेतली जाईल आणि बैलगाडा क्षेत्राला एक आपण म्हणून वातावरण चांगलं होईल. आणि त्या निमित्तानं मी दोन मालकांचे जे पूर्ण नियोजन करतात मालक असतील ह्यांचंही प- मी अभिनंदन करतो आणि ऋणी राहीन की त्यांनी हे परमिशन दिली की तुम्ही आम्ही येतो एकत्र, तुम्ही लावा नियोजन, तर त्यांचंही कौतुक आहे या निमित्तानं.
अं, त्याचप्रमाणे आपण सांगितलं की या सत्कार समारंभ होणार आहे, या बैलांचा सत्कार यासाठी कोण अं, येणार आहे किंवा काय?
आता ही महाराष्ट्राची, जसं सांगितलं आमच्या मित्रांनी की महाराष्ट्राची सगळ्यात लाडकी बैल आहेत, बकासुर असेल काय, मथुर असेल काय, त्यांच्या सत्काराला अं, त्यां- त्यांचा सत्कार कुणी केला पाहिजे? तर अजून एक महाराष्ट्र
बरोबर, महत्वाचा मुद्दा आहे हा.
महाराष्ट्राचा सगळ्यात लाडका बैल आत्ता होऊन गेला. त्या बैला जो ज्यावेळेस गेला त्यावेळेस महाराष्ट्र हरला. रेकॉर्ड ब्रेक बैल, हिंदकेसरी अपराजित योद्धा मन्या, मन्या बैलाचे मालक आहेत राजू शेठ जवळेकर, ते येणार आहेत आणि त्यांच्या हस्ते ह्या जोडीचा सत्कार होईल.
मित्रांनो बघा, आजकाल आमदार खासदार भरपूर लोक सत्कारासाठी येत असतात, परंतु एक बैलगाडी मालकच सत्कारासाठी जो अखंड महाराष्ट्रभर त्या बैलानं नाव केलं मन्या, असं मन्या बैलाचे मालक आणि दोन महाराष्ट्रातली आता चालूची टॉपची बैल यांच्या सत्कारासाठी हे मालक येतात, त्यांचंही धन्यवाद. तसंच सर्व शिरंबे गावचे अं, ग्रामस्थ असतील, यात्रा कमिटी असतील, बैलगाडी मालक असतील, तसेच सँडी भाऊ असतील, सर्वांचं मनापासून धन्यवाद. मित्रांनो, फाटी तुम्हाला एकदा दाखवतो. रान रेवट्याच आहे, कसाच्या बैलांचं काम आहे इथं, कारण हा बागायत क्षेत्र आहे. बागायत क्षेत्र असल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की ऊसाचं क्षेत्र आहे, काळवटीचं रान आहे आणि पळायला तसं काय अडचण नाही. ज्याच्यात ताकद आहे, ज्याच्यात धमक आहे तो इथं पळणार. महाराष्ट्रातील एकदम चांगली फाटी आहे. या ठिकाणी काही रोलिंगचं वगैरे काम करता येत नाही, कारण हा शेतीचा भाग असल्यामुळं रोलिंग करता येत नाही. जबरदस्त रान आहे, पुढे थांबायला सुद्धा चांगली जागा आहे. सर्वांनी अं, सर्वांना विनंती करतो की अं, एक विनंती करा गाडी मालकांना अं, की मैदानात लवकर येऊन मैदानाची शोभा, कारण काय झालंय आता मी मग वाटण येत होतो अकरा बारा वाजले तरी बैलगाडी मालक गाड्या घेऊन अं, अंगापूरच्या मैदानाला चालले.
नाही, आयोजक म्हणून सर्व यात्रा कमिटी आवाहन करेलच, तुम्ही वेळेवर या. सगळ्यांची जबाबदारी राहील. मैदान जर ऐतिहासिक करायचं तर आम्ही आमच्या बाजूने तयारी करून ठेवली, पण अं, बैलगाडी मालकांनी लवकर यावी, लवकर नाव नोंदणी करावी तरच बैलगाड्या होतील. आणि जर वेळेत बैलगाड्या व्हायचं असेल, जसं यात्रा कमिटीची जबाबदारी आहे तशी बैलगाड्या अं, जे बैलगाडी मालक आहेत त्यांची सुद्धा जबाबदारी राहणार. व्यवस्थित सहकार्य केलं पाहिजे आणि एक चांगल्या पद्धतीचं एक महाराष्ट्राला आदर्श ठरेल असं मैदान अं, आम्ही शिरंबेवासीय करण्याचा प्रयत्न करीन. पण त्या प्रयत्नाला तुम्हीही पाठिंबा द्या आणि या तीन तारखेला.